क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठी माझी जात, मराठी माझा धर्म, मराठी माझी माती, मराठी माझं रक्त, मराठी माझी शान, मराठी माझा मान, मराठी माझा राजा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी राजे यांना मानाचा मुजरा. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. थोर संत जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शिवजयंती व बसवराज महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हा. शुभेच्छुक संघर्ष ग्रुप गडहिंग्लज.
नमस्कार, मी रामगोंडा उर्फ गुंडू पाटील, संघर्ष ग्रुप अध्यक्ष. गडहिंग्लज शहरातील तमाम नागरिकांना व ग्रामीण भागातील तमाम नागरिकांना मी प्रथमतः शिवजयंतीच्या व बसवजयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. गेली वीस बावीस वर्ष सातत्यानं संघर्ष ग्रुप शिवजयंती उत्सव, दहीहंडी उत्सव, नवरात्र उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे, गडहिंग्लज पाहत आहे. आणि उद्या दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मधुसृष्टी अण्णा विद्यालय येथून संघर्ष ग्रुपकडून भव्य मोठ्या प्रमाणात शिवजयंती व बसवजयंतीची मिरवणूक अतिशय दिमाखात साजरी होत आहे. ह्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य हरियाणातील सुप्रसिद्ध अघोरी बाबांचं शिवतांडव नृत्य, जेणेकरून मला वाटतंय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हा नृत्य आणण्याचा प्रयत्न संघर्ष ग्रुपने केलेला आहे. आणि खरोखर गडहिंग्लज शहरातील तमाम सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की शिवजयंती मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन या नृत्याचा पाहण्याचा एक वेगळा आनंद नागरिकांनी घ्यावा. त्याच पद्धतीनं या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य हलगी असेल, मा मर्दानी खेळ असेल, लेझिम पथक असेल, तसेच सर्वसामान्य लोकांनी जे संघर्ष ग्रुपला सहकार्य केलं आजपर्यंत, त्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळात देखील सहकार्य करावे. त्याच पद्धतीनं कायम संघर्ष ग्रुपला ज्यांनी साथ दिली त्या माझ्या माता भगिनींची कलश मिरवणूक मोठ्या प्रमाणात होत आहे. युवकांचा मोठा सहभाग या मिरवणुकीमध्ये होत आहे. त्याच पद्धतीनं बैलजोड्या, लेझर शो असं मोठ्या प्रमाणात एक न भूतो न भविष्यती असं या पद्धतीनं मिरवणूक शिवाजी महाराजांची निघणार आहे, बसव बसवेश्वर महाराजांची निघणार आहे. त्यामुळे मी परत एकदा गडहिंग्लज शहरातील व तमाम आपल्या ग्रामीण भागातील सर्व लोकांना विनंती करतो की या मिरवणुकीमध्ये सहभागी सहभागी होऊन संघर्ष ग्रुपला ज्या याच्या आधी ज्या पद्धतीने विश्वास दिला त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळात देखील ताकद आणि विश्वास द्यावी हीच मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अघोरी.